भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर महिला मोर्चाच्या वतीनं शक्ती वंदन मॅरेथॉन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्या आदेशानुसार सोलापूर शहर महिला मोर्चाच्या वतीनं शक्ती वंदन मॅरेथॉन रॅली RUN FOR MODI या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ST stand Rajwade चौक परिसरातून ही मॅरेथॉन रॅली काढण्यात आली. यात 350हून अधिक महिला भगिनींचा सहभाग होता. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, बजरंग कुलकर्णी, भूपती कमटम, महिला शहराध्यक्ष विजय वड्डेपल्ली यांनी छत्रपती शिवराय यांच्या मूर्तीस पुष्पहार घालून अभिवादन केल्यानंतर या रॅलीस प्रारंभ झाला. रॅलीत प्रदेश चिटणीस अर्चना वडनाल, रंजिता चाकोते, इंदिरा कुडक्याल, वंदना गायकवाड, संपदा जोशी, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्रीकांचना यन्नम, शोभा नष्टे, अनुजा कुलकर्णी, धनश्री मनुरे, विद्या मनुरे, संगीता खंदारे, दीपाली वडणे, संध्या सिद्धम, रेणुका गुडलुलू, सुनीता कामाटी, अनुराधा खारे, विमल पुठ्ठा, सीमा शिंदे, अंबिका दिड्डी, लक्ष्मी जमादार, हेमलता मेत्रे यांच्यासह भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर महिला मोर्चाच्या सदस्या मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.